ईडीच्या होणाऱ्या कारवाईवरून आता आदित्य ठाकरे यांनी देखील भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की ईडी हा एनडीएचा महत्त्वाचा घटक दल झालेला आहे. सरकारविरोधात जे कोणी बोलत आहे त्यांच्यावर कारवाई होत आहे. आज राजकारण्यांवर ही वेळ आली आहे. 2024ला जर हे सरकार आलं तर पत्रकारांना देखील हे हैराण करतील, असं देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. सध्या आपल्या देशात न्याय आहे का नाही, पाकिस्तानमधील हुकुमशाही आपल्या देशात आले आहे का, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. सूरज चव्हाण केसमध्ये देखील मालकाला सोडून कर्मचाऱ्यावरच कारवाई करण्यात येत आहे. सूरज चव्हाण प्रकरणात कंपनीचा मालक हा मिंधे गटात गेला म्हणून त्याच्यावर कारवाई होत नाही. सूरज चव्हाण त्या कंपनीतील फक्त कर्मचारी आहेत. किशोरी पेडणेकर, राजन साळवे, त्याचप्रमाणे अमोल कीर्तीकर, वायकर यांच्यावर देखील कारवाई सुरू आहे. भाजपात या किंवा मिंधे गटात या, नाहीतर कारवाई करू, अशी देखील आता परिस्थितीच निर्माण झाली आहे, असं देखील आदित्य ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की ईडी एक NDAचा महत्त्वाचा घटक दल झालेला आहे. ईडी असेल, IT असेल, CBI असेल, जे कोणी, आणि मी सतत बोलत आलेलो आहे, कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकारविरुद्ध बोलत असतात, असत्यविरुद्ध बोलत असतात, सत्य बोलत असतात, त्यांना सतवलं जातं. आज राजकारण्यांवर ही वेळ आहे. 2024ला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल, हे आजपासून तुम्ही ओळखून घ्या. मुख्य गोष्ट हीच आहे. आपण सूरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल, न्याय आम्ही ह्याच्यासाठीच मागतोय कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदे गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी, पण सूरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी. म्हणजे हा खरा न्याय आपल्या देशात चालला आहे की पाकिस्तानमध्ये चालला आहे? पाकिस्तानमधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का? हा प्रश्न विचारणं महत्त्वाचं झालं आहे आज.
अमोल कीर्तीकरांना देखील नोटीस आलं आहे.
होणार ना, अमोल कीर्तीकर आहेत, सूरज चव्हाण आहेत, आपण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात, पण जे मालक आहेत संजय माशेळकर ते मिंदे गटात आहेत. मग त्यांना कोण विचारणार? त्यांना ईडी विचारणार आहे की नाही, अटक करणार आहे की नाही, की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे? आम्ही आता न्यायदेवतेकडे न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे, नाही तर आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल. ही एक गोष्ट झाली. पण जसं सूरज चव्हाण आहेत, रोहित पवार आहेत, अमोल कीर्तीकर आहेत, तसं किशोरीताईंना हैराण केलं जातं आहे, तसं वायकरजींना हैराण केलं जातं आहे, राजन साळवीजींना हैराण केलं जातं आहे आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातं आहे की आमच्यात या, म्हणजे भाजपात या किंवा मिंदी गटात या, नाहीतर तुम्हाला आत टाकू. ही आज देशातली परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांमध्ये पण झालं आहे.